Palghar ची वर्सोवा सूर्या प्रकल्प दुर्घटना. या दुर्घटनेत जेसीबी चालकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुर्घटनास्थळाची पाहणी केली आहे. 17 दिवसाआधी ही घटना घडली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे. Palghar ची वर्सोवा सूर्या प्रकल्प या ठिकाणी होत असताना दुर्घटना घडली आहे.
जेसीबी आणि तो जो काही राकेश यादव जो आहे त्याला रेस्क्यू म्हणजे बाहेर काढणं याला आम्ही प्राथमिकता देतोय आणि मला वाटतं त्याला बाहेर काढण्यामध्ये यश मिळेल.